जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज रेसिपी तर आम्ही बनवणार आहेत, पण ती रेसिपी मी नाही तर आई बनवणार आहेत. आई काय घेऊन आलेत पिशवीत?
बाजारातून बोंबील घेऊन आले.
अरे वा वा, फ्राय करून देणार?
हो, फ्राय करून देणार. माझ्या सुनेला आवडतात म्हणून घेऊन आले.
माझ्या लाडक्या सासूबाई आहे आणि खरंच नेहमी काय ना काय बाजारातून घेऊन येत असतात. आणि आई बोंबील इतके क्रिस्पी फ्राय करतात ना, काहीतरी टाकतात त्या. तर चला तुम्हाला पण दाखवते कसे करतात. तर मंडळी हे बघा, मस्त आता आई बोंबील साफ करायला लागलेत आणि अशा ना मधून चिरा कापून घ्यायचे. हे बघा आई बनवत आहेत तशा, जेणेकरून असं दोन्ही बाजूने पातळ आपण फ्राय केलं ना तर अजून जास्त क्रिस्पी होतात. आणि सगळं त्याच्यामधली काळी घाण असते ती काढून घ्यायची, जेणेकरून ना आपले बोंबील कडवट नाही लागत. त्याच्यामध्ये काळं काळं असतं ना ते सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे साफ करून वॉश करून घेऊया 2-3 पाण्यामध्ये.
तर बोंबील 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी लिंबू पिळून ठेवणार आहे 10 मिनिटं.
ओके
लिंबूमुळे जरा पाणी बोंबीलमध्ये चांगलं निघून जातं.
ओके, आता ह्याच्यात मसाले ॲड करायचे का?
आता ह्याला पण मीठ, हळद आणि तिखट थोडं लावून ठेवायचं बोंबीलला पण.
ओके, तर छान असं लिंबू लावून आईनी पाणी काढून टाकलंय त्याच्यामधलं. तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले देखील ॲड करून घेऊया. आई काय काय ॲड करायचे सांगा.
थोडे हळद,
ओके, बघा अजून
बस, थोडं तिखट कमी कमी, हां बस, हां थोडं मीठ,
बस बस.
बस. असे लावून आता 10 मिनटं ठेवून द्यायचं.
ओके
आणि तोपर्यंत फ्रायसाठी रवा तयार करायचा.
ठीक आहे, चालेल. तर आता मंडळी हे 10 मिनटं बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून आपल्या बोंबलांना मस्त मॅरिनेशन भेटेल. तोपर्यंत आई ट्रिक सांगतील आपल्याला का बोंबील त्यांचे कडक होतात. तर चला ते देखील बघूया.
मी 1 वाटी रवा घेतलेला आहे.
ओके
2 चमचे मी तांदूळ पीठ टाकणार आहे, थोडं कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे, थोडी हळद
ओके
आणि तिखट मसाला आपल्याला तिखट लागण्यापुरता टाकायचा आहे,
ओके,
कमीत कमी 2 चमचे तरी. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं असं
आमच्या घरात तिखट भरपूर प्रमाणात लागतं, त्यामुळे 2 चमचे आईने टाकलंय. तुम्हाला कसं कमी तिखट हवं असेल तर कमी टाकायचं. आणि इथे आईने कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ टाकलंय रव्यामध्ये, त्याच्यामुळे अजून जास्त क्रिस्पी होणार आहेत आपले बोंबील. आणि कोटिंगला मस्त.
कडक होते.
ओके, आणि हळद मीठ वगैरे टाकलं त्याच्यामुळे पण टेस्ट छान येते कोटिंगला आपल्या.
चांगलं मिक्स करून घ्यायचं असं.
तर म्हणजे मस्त असं आपले बोंबलाला मॅरिनेशन प्रॉपर झालेलं आहे, मसाले मिक्स झालेत. आता हे बघा असं ना रवा आई प्रेस करून लावतात, एकदम भरभरून रवा लावायचा जेणेकरून क्रिस्पी होतात. आता हे सगळं असंच लावून आपण ठेवून देऊया, तोपर्यंत तव्यात तेल देखील तापते आपलं. तर चला आता फ्राय करून घेऊया. तेल देखील मस्त तापलेलं आहे. आहा
बघा तेल असं तापत चांगलं तापू द्यायचं.
वा वा, मच्छीचा सुगंध एवढा भारी सुटलाय ना. आणि तेल भरभरून टाकायचा मंडळी, तेल टाकायला कंजूसी नाही करायची, छान लागते मच्छी त्याने. तर चला आता हे एक बाजूने फ्राय होऊ देऊया. बारीक गॅसवर आपल्याला हे 5 ते 10 मिनिटं तरी ठेवून द्यायचे आणि मग पलटी करून परत शेकून घेऊया आपण. आणि बोंबील लगेच पलटायला जायचे नाही मंडळी, नाही तर तुटतात ते, मधून थोडेसे शेकू द्यायचे आणि असे थोडे वरून प्रेस करून घेतले आईंनी.
होय, झाल्याशिवाय परतत नाही चांगले.
आहा भारीच वास सुटलाय.
मच्छीचा वास मस्तच येतोय.
आता दुसऱ्या बाजूने पण आपण शेकून घेऊया मस्त.
शेकू दे आता.
तर मंडळी मस्त असे आपले बोंबील कुरकुरीत झालेले आहेत.
आता मी काढून साईडला घेणार आणि दुसरे टाकणार.
ओके,
असे शेकायचे बारीक गॅसवर चांगले थोडे दाबायचे म्हणजे कुरकुरीत होतात.
आवाज बघा ना, मस्त कुरकुरीत झालेत एकदम. वा
मंडळी अशा पद्धतीने बोंबील बनवून बघा. मी काय काय साहित्य घातले ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा म्हणजे कुरकुरीत और टेस्टी होते.
अरे वा, तर मस्त कुरकुरीत झालेत. मी एक तुम्हाला दाखवते मंडळी, हे बघा. वाव, इकडे बघा कसले कुरकुरीत दिसत आहेत. एक ट्राय देखील करून बघूया. अप्रतिम, नेहमीसारखे मस्त झालेले आहे. आणि आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.